कुसगावचा अनुभव. मी भटक्या आहे, हरफनमौला आहे. लोक मला रंगेल म्हणतात, पण मी त्याची कधी फिकीर केली नाही. मला फिरण्याचा शौक आहे, वाचनाचा नाद आहे, दारू प्यायला आवडते आणि नवनवीन सुंदर स्त्रियांसोबत कामसुख घ्यायला आवडते. मी एका गावात कधी जास्त थांबत नाही, महिना 15 दिवस थांबतो आणि पुढच्या गावाला निघतो. पुण्यात माझ्या वडिलांची भरपूर जागा होती, अगदी मोक्याच्या ठिकाणी. मग मी एका बिल्डरशी करार करून तिथे इमारती उभ्या केल्या, दुकाने, कार्यालये निर्मिली. स्वतःसाठी एक आलिशान 4 रूमचा फ्लॅट ठेवून बाकी सर्व काही भाड्याने दिले आहे. त्याचेच भाडे मला महिना 15 ते 20 लाख येते. बाकी बँकेत भली मोठी FD करून ठेवली आहे, त्याचेही व्याज येते. इतके सर्व असून मी लग्न काही केले नाही. मला बंधन नको होते. मला एकही नातेवाईक नाही वा मित्र सुद्धा नाही. मला उगाच लोक जमा करायला आवडत नाही. हाताशी पैसा आहे, फिरायची आवड आहे अन हो, स्त्री सुख अन दारू हा माझा वीक पॉइंट आहे. असो, तर आज एक अनोखा किस्सा मी सांगणार आहे. मी असंच फिरत फिरत कुसगावात गेलो होतो. हे गाव काही पर्यटन स्थळ नाही, साधेच गाव, शांत, निवांत. तर मी गेलो तेव्हा पावसाळा होता. आताही संध्याकाळची वेळ अन मुसळधार पाऊस चालू होता. बस स्टँडवरून मी गावाच्या चौकात पोहोचलो. मधोमध एक वडाचे झाड होते, त्याभोवती पार होता. आजूबाजूला साधी लाकडी दाराची दुकाने, कटिंगचे दुकान, फुलांचे दुकान, वाण्याचे दुकान अन साधेसे हॉटेल. आत्ता चालू अन रात्र सुरू होण्याची वेळ असल्याने रस्त्यावर कुत्रेही नव्हते अन दुकानदारही आपापली दुकाने बंद करण्याच्या गडबडीत होते. मला भूक लागली होती. मी थेट हॉटेलमध्ये शिरलो. तिथेही तुरळक माणसे होती. हॉटेल साधेसेच पण बरे होते. मी राईस प्लेट ऑर्डर केली. ती येईपर्यंत एक टाइमपास म्हणून इकडे तिकडे पाहत असताना माझे लक्ष हॉटेल बाहेर उभ्या असलेल्या आणि माझ्याकडेच पाहत असलेल्या एका स्त्रीकडे गेले. ती काही इशारे करत होती का? मी निरखून पाहिले, मग समजले, हो, ती मलाच बोटाने बोलावत होती. पण कोण ही? मला का बोलावते? मी तसाच बाहेर निघालो. हॉटेल मालकाला सांगितले की जरा आलोच, तोवर राईस प्लेट लावून ठेवा. त्याने एकवार विचित्र नजरेने माझ्याकडे पाहिले अन हो दर्शक मान हलवली. ही सरळ त्या स्त्री पुढे जाऊन उभा राहिलो. आता मी तिला अगदी जवळून पाहत होतो. ती पूर्ण भिजली होती. तिची साडी, ब्लाऊज सगळे अगदी चिंब भिजून तिच्या अंगाला घट चिकटले होते. त्या भिजलेल्या कपड्यातून मला तिच्या भरगच्च गोऱ्या शरीराचे दर्शन होत होते. बाई सुंदर होती. ओठाला लालभडक लिपस्टिक अन अंगाला उग्रवासाचे परफ्यूम मारले होते. तिच्या भडक मेकअपमुळे ती वेश्या होती हे समजले. मी बोलण्याआधीच म्हणाली, आता है क्या? ज्यादा पैसा नहीं लूंगी. मी निमूट तिच्या मागे चालू लागलो. मनात खोलवर कुठेतरी धोक्याची घंटा वाजत होती. मी जाऊ नये असे वाटत होते, पण मी मंत्रमुग्ध झाल्यासारखा तिच्या मागोमाग चालत होतो. वाटेत ती माझ्याकडे पाहून हलकस हसत होती. किती गोड हास्य! जणू काही ह्या हास्यामागे काहीतरी जहरी आहे. किती वेळ मी चालत होतो मला समजले नाही. शेवटी ती एका ठिकाणी थांबली, मग मीही थांबलो. मी आजूबाजूला पाहिले, एकदम सुनसान जागा, बहुतेक गावाबाहेरची असावी आणि समोरच एक छोटस कौलारू घर होत.
ती म्हणाली, चल आत. मी आज्ञाधारकासारखा तिच्या मागोमाग गेलो. दरवाजा फक्त बंद होता, कडी नव्हती, कुलूप नव्हते. तिने जरा धक्का देताच दरवाजा कुरकुरत उघडला आणि आतून गरम हवेचा भपकारा अंगावर आला. खून शिळी हवा वाटत होती. आम्ही आत शिरलो. एकामागे एक खोल्या होत्या. आता आम्ही होतो तो दिवाणखाना असावा. बाईने दार बंद केले. ती माझ्याकडे अशा काही कातील नजरेने पाहत होती की काय सांगू. त्या नजरेत आव्हान होते माझ्या पुरुषार्थाला. मी भारलो गेलो होतो. मी तिला मिठीत घेतली आणि तिच्या ओठांवर ओठ टेकले. तिच्या गरम श्वासांना एक छानसा गंध येत होता. ओठांनाही मसाला पानाची छान चव होती. आजवर इतक्या सुंदर स्त्रिया मी भोगल्या आहेत की स्त्रीचं संपूर्ण शरीर मला पाठ झालं आहे. प्रत्येक स्त्रीच्या श्वासांना एक गंध असतो आणि ओठांना एक चव असते जी कधीच एकीची दुसरी सारखी नसते. तर त्या मसाला पानाच्या चवीत मी बेभान झालो. बस, पुढचं मला काहीच आठवत नाही, पण मला खूप आनंद होत होता. मला खूप सुखावल्यागत वाटत होत हे मात्र पक्क आठवतं. अंगाला असह्य चटके बसत होते. मी काहीतरी ओरडलो आणि डोळ्यावर आलेल्या लख्ख प्रकाशाने माझे डोळे दिपून गेले व वाहू लागले. मी आजूबाजूला पाहिले आणि मला धक्काच बसला. मी एका मोकळ्या माळरानावर विवस्त्र अवस्थेत पडलो होतो. बाजूला माझे कपडे पडले होते. डोक्यावर सूर्य ऊन ओकत होता. मी क्षणभर तसाच बसून राहिलो आणि उठून पहिले कपडे घातले. धक्क्याने माझे शरीर थरथरत होते. कालचे ते घर कुठे गेले? ती बाई कुठे गेली? येथेच तर घर असायला हवे होते. आजूबाजूला फक्त माळरान दिसत होते, मानवी वस्तीची काही खूण दिसेना. काय करावे बरे? मी चारही दिशांना थोडे चालत जाऊन पाहूयात असे ठरवून एका दिशेने चालू लागलो. नशिबाने अर्धा तास चालल्यावर समोर गाव असल्याचे दिसू लागले. मी झपझप पावले टाकत त्या दिशेने निघालो खरा, पण धाप लागत होती, डोळ्यापुढे अंधारी येत होती, घशाला कोरड पडली होती. कसेतरी चालत गावात पोहोचलो. कालचाच चौक होता. काल पावसाने उदास वाटणारा, शांत असलेला चौक आताच्या लख्ख उन्हात चांगलाच गजबजलेला अन प्रसन्न वाटत होता. तिथे येताच मला उत्साही वाटू लागले. पण कालचे ते दुकानदार माझ्याकडे जरा विचित्र नजरेने पाहत होते आणि माझ्याकडे हातवारे करत आपापसात काही बोलत होते. त्यांच्या चेहऱ्यावरच्या हावभावातून ते काहीतरी गंभीर, भयकारक बोलत असावेत असे वाटत होते. मी कालच्याच हॉटेलमध्ये गेलो. गल्ल्यावर तो कालचाच माणूस बसला होता. काल त्याने माझे हसून स्वागत केले होते आणि आज नुसता एकटक विचित्र नजरेने मला पाहत होता. मला सणकून भूक लागली होती. मी राईस प्लेट मागवली आणि पोटभर खाऊन.